कशी आहे सुप्रिया? गणेश कसा आहे भाऊ?
बढिया.
बढिया. कसं चाललं काम?
कोणाचा नाही का आणि बाकीचे?
हे ती सचिनचा इंटरव्ह्यू आहे, आम्ही इंटरव्ह्यू द्यासाठी चाललो आहे. हा बोलताय की तू पण इंटरव्ह्यू देऊ, बट मी नाही देत. फायनली चेक भेटलाय गाईज. उसमें भी होगा ना व्हेज नॉन व्हेज? कोई व्हेज आहे क्या? शुभम भाऊ, खूप दिवसानंतर यार, तू खूप दिवसानंतर यार, कुठं होतास तू एवढा दिवस? कार्तिकची सॅलरी नाही आली आहे, चांगलं नाही वाटत आहे यार. Bye. Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, जस्ट मी आता ताईला सोडलं, ड्रॉप केलं तिच्या ऑफिसला. आता मी माझ्या ऑफिसकडे आलो आहे. आणि गाईज, मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं, मी काल एंड करताना सांगितलं, मी कालचा ब्लॉग एंड करतो तो मग सांगितलं तुम्हाला की मी डिसर्टिफाय झालो आहे. जे मीशो सी एम बी प्रोसेसमध्ये होतो, त्याच्यामधले मी डिसर्टिफाय झालो आहे. माझे सगळे मित्र मित्र सगळे सर्टिफाय झाले, सर्टिफाय झाले. सो आता काही नाही गाईज, मी डिसर्टिफाय झालो आहे, तर मी दुसऱ्या प्रोसेसमध्ये आता जाणार आहे. सो आता जातो आता अंदर, कुठली प्रोसेस आहे काय आहे एच आरकडे जायला गेले, एच आर सांगितलं आता कुठल्या प्रोसेसमध्ये टाकणार पुरा. सो आता जातो गाईस, मी तुम्हाला भेटतो. आता मी अंदर जातो, काय होते ते बघतो आणि तुमच्याशी नंतर बोलतो. हे बघा गाईस, कार्तिक आलाय. कार्तिकची शिफ्ट आहे आता दोन वाजताची. सो आलाय तो. हो, क्या बोलते बाय, काय रे, काय झालं?
मूड ऑफ बाबा. सॅलरीच नाही आले नाही का?
बघा गाईस, कार्तिकची सॅलरी नाही आली आहे, चांगलं नाही वाटत आहे यार. इथे सगळ्यांच्या सॅलरी आली आहे, तुझीच राहिली आहे फक्त, आहे ना? काय यार कार्तिक यार, मी डिसर्टिफाय झालो, तुझ्यासोबत नाही आहो.
हो ना यार, चला.
काय नाही होत, काय नाही सर. गेलो होतो मी अंदर, जे टीम लीडर आहे ना ते आज अवेलेबल नाही, वीक ऑफ आहे त्यांचा.
हा. हा. हो हो.
ते बोलले की उद्या ये, मेल वगैरे केले आहे, ते उद्या इंटरव्ह्यू घेणार, प्रोसेस मुवमेंट फक्त प्रोसेस मुवमेंट बस, अजून काही नाही.
हा.
तो आता उद्याला या यावं लागेल परत मला.
सुप्रिया सुप्रिया.
काय रिकव्हरी आहे ना रे? काय आता जेवण करताय.
मला तेच म्हणणार आहे, मला तेच म्हणता वाटते, दोन्ही महिन्याचा तुम्ही करून टाका पगार.
मला तर तेच वाटतंय, बट नाही म्हणा, काय एवढं वेट करत बसन का रे माणूस?
नहीं, मैं रिजाइन डालता हूँ मैम, मेरे को तुम्हारा पैसा दे दो बस.
हम्म होऊन जाईन रे, भेटून जाईन सॅलरी. कशी आहे भाजी, कशी आहे?
एक नंबर.
आवडली ना?
पालेभाजी, येस.
लय दिवसानंतर टिफिन सोबत खाता रे.
हो ना, किती दिवस झाले.
हा ना भाई, नाही तर हरवेळेस रोज सोबत खायचो आपण.
बदलला झाला.
गाईज, आता कार्तिक वेगळा झालाय, मी वेगळा झालाय प्रोसेसमध्ये. जाऊ द्या, आता एका कंपनीत तर आहो आम्ही. काय गाईज, मी डिसर्टिफाय झालो, हे सर्टिफाय झाले आहे, पण सॅलरी कमी आली आहे.
तू बोला आता.
याला तर सॅलरी पण नाही आली आहे आणि मी डिसर्टिफाय झालो आहे तर मला सॅलरी आली आहे. कार्तिक
का?
कसं आहे यार सॅलरी?
येऊन जाईन, येऊन जाईन, नको लोड घेऊ.
अरे बा.
आ जाएंगा भाई. लगातार दोन महिन्यानंतर सचिन भेटलाय, आम्ही भेटलोय आणि आता आम्ही चाललोय आता अर्मिका कंपनीमध्ये.
भेटलो आपण. आता चाललो आता कुठं
आम्हाला आमची सॅलरी येणार आहे, म्हणजे चेक येणार आहे आमचा.
चेक घ्यायला.
फोर्टी फाईव्ह डेज कंप्लीट झाले आहे, फायनली सॅलरी येत आहे.
फोर्टी फाय रे, सिक्स्टी डे झालं, दोन महिने.
फोर्टी सिक्स्टी डे झाले आहे ना. आणि किती गोरा पडलाय बघा, कमेंट करून नक्की सांगा तुम्ही की किती गोरा पडलाय.
गोरा नाही हो, गोरा नाही
सचिनचा इंटरव्ह्यू आहे, आम्ही इंटरव्ह्यू द्यासाठी चाललोय. हा बोलताय की तू पण इंटरव्ह्यू देऊ, बट मी नाही देत आहे. तो चाललोय आता सचिनचा इंटरव्ह्यू द्यायसाठी. सचिन मजाक मजाकमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि माझा इंटरव्ह्यू झाला. हा बोलला की हा माझा आदित्य तू पण इंटरव्ह्यू दे म्हणून, तर मी पण इंटरव्ह्यू दिला. आणि काय मला त्यांनी सॅलरी पण सांगितली, तू सिलेक्ट पण झालाय बोललाय, फर्स्ट राऊंड क्लिअर झाला, सेकंड राऊंडसाठी बोलवलं आहे. मग आम्ही सांगितलं आहे की आम्ही उद्या येतो म्हणून. हा सिलेक्ट पण झालो आहे मी.
हो.
तिकडे पण जॉब चालू, इथे इंटरव्ह्यू द्यासाठी आलो आहे. काय कसं आहे?
पैसा ही पैसा पैसा
आणि बोलत पण आहे की हा तुझा सिलेक्ट झाला आहे, सेकंड राऊंडला तुला बोलवलं आहे उद्या. मग तिकडं कोण जाणार? तिकडं तू जातो का? हा डिजिट आहेत ना. हे दोन महिन्यानंतर आम्ही आलो आहे गाईस अर्मिना कंपनीत, ये आमची सॅलरी घ्यायसाठी. चल सचिन,
चल ना,
कसं वाटते दोन महिन्यानंतर आलोय, सगळ्यांना भेटू.
काय वाटतंय, भेटू सगळ्यांना आणि पैसे घेऊन जाऊ.
<laughs> फायनली चेक भेटलाय गाईस. किती दिवसापासून वेट करतो त्या दिवसाचा,
पंधरा
फायनली भेटलाय गाईस.
एवढंच भेटलं तुला.
चांगलं वाटलं यार तुला भेटून आज, भारी वाटलं. आम्हाला बरे एंट्री देतच नाही गाईस, नाहीतर मित्रांना भेटत होतो सगळ्यांना आम्ही, पण आता एंट्री देतच नाही तर याच्यामध्ये काही करू नाही शकतो. तो चेक भेटलाय गाईस. आमच्या दोघाला बिर्याणी खायची आहे, बट एवढे इथं दुकान आहे, आम्ही कन्फ्युज आहो, ह्या दुकानात जाऊ की ह्या दुकानात जाऊ. इकडं पूर्ण आहे बिर्याणीचे शॉप्स आहे. हे चिकन तंदुरी आम्ही ऑर्डर सांगितलं आहे, तो चिकन तंदुरी येत आहे. हा सचिन बोलत होता की यार चल खूप दिवसानंतर भेटलोय आपण आणि आज आपण नॉनव्हेज खाऊ, बरोबर की नाही भाऊ?
टिफिन खाऊ का? टिफिन आणलेली
नाही टिफिन राहू दे आता सध्या, तर आता आपण खूप दिवसानंतर भेटलोय तर नॉनव्हेज खाऊ. आणि काय चेक भेटलं, बापरे स्माईल तर बघ सचिनची, बापरे बाप.
ग्रेव्हीवालं काय घ्यायचं का? सूप तेन
ग्रेव्ही वगैरे असं बघू सध्या, तर हेच येऊ दे, तेच म्हटलं.
चालतंय.
बघ अजून काहीतरी ऑर्डर करायचं असेल तर तुला, का की पेमेंट झालं तर पैसेच देणार आहे ना यार, पैसा ही पैसा आहे ना. कसं ए कसं एक बार बोलून दाखव, पैसा ही पैसा.
हे हे घेतो, हे घेतो तंदुरी प्लेट.
कसं
पैसा ही पैसा बाई.
चिकन तंदुरी आली आहे. <laughs> आली आहे म्हणजे कशी चालता चालता आली आहे का सचिन?
होय,
हे भाई टेस्ट करके देख कशी आहे.
कसं खायचं रे?
हातानंच घ्यायचं की कशाला ते चम्मच वगैरे.
हाताने घे, तू खा ना.
नाही नाही घे तू स्टार्ट कर.
हम्म, चांगलं आहे.
टेस्टी.
ओके.
मिळतील. आमचं जेवण झालं आहे, चांगलं पोट भरलंय. आणि काय गाईस बघा सचिन एवढ्या कंपन्यामध्ये गेल्या आणि सगळ्या कंपन्यामधून ऑफर लेटर घेऊन आलाय गाईस. लय हुशार आहे. हेच माझ्या जुन्या टीमला भेटायला आलो आहे मी. अरे काय मुक्ता मॅडम
अरे आजी वाटलं ना दोघा
कशी आहे?
कसा झालास तू?
काऊन कशी आहे सुप्रिया? गणेश कसा आहे भाऊ?
बढिया.
बढिया. कसं चाललं काम?
कुणाचा नाही का आणि बाकीचे?
हे तिघच ना?
अजून कोण आहे? रीना मॅडमला भेटायचं.
रोहिणी ताईला पण ऑफिसला सुट्टी झाली आहे. सो आता आम्ही चाललो आहे घरी. काय टोपलं बघत आहे बघ, टोपलं घेतलं आहे ते भांडे ठेवायला आणि फिनाईल वगैरे पण घेतलं आहे ताईना. राहू दे, मी देतो ना रोहिणी ताई.
नाही, तू दिलेस ना मला.
हेच आम्ही घरी आलो आहे, आठ वाजतापर्यंत घरी आलो. आणि आल्या आल्या सगळ्यात पहिले ताईंना स्वयंपाक बनवला, वरण भात बनवला, आता वाढत आहे. आणि काय आणलं होतं रोहिणी आपण? भांडे ठेवायचं टोपलं. हां काहीच बघा, आल्या आल्या टोपल्यामध्ये बघा भांडे पण ठेवले आहे ताईनं. अजून एक टोपलं आहे आमच्याकडं, एक अंदर आहे आणि अजून एक घेतलं आहे ताईनं. हे मोठं आहे थोडं, हे टोपलं छान आहे. सो आता काही जेवण करतो आणि आपल्या कामाला जायचं आहे डॉमिनोजच्या. सो आपल्या पार्ट टाईम कामाला जायचं आहे. सो लवकरात लवकर जेवतो आणि निघतो. आणि बघा गाईस जेवणामध्ये काय काय, भात आहे आणि वरण आहे. बघा वरण आहे. आणि ते त्याच्यासोबत काय घेऊन येऊ का? फरसाण घेऊन येतो. तो गाईस फरसाण खाऊ आपण सोबत त्याच्या. सो गाईस आम्ही जेवतो. या काही जेवण करायला आता आम्ही जेवण करतो. आणि मिठाची आवश्यकता आहे का? देऊ? फरसाण राहिलं तर मजा येते गाईस जेवण करायला. हम्म जमला. चाललो आहे डॉमिनोजच्या कामाला, आपल्या पार्ट टाईम कामाला चाललो आहे गाईस. आणि एक हप्ता झाला आहे गाईस गेलो नाही मी कामाला. सो आज चाललो आहे. मग पप्पा होते, सो त्यामुळे मी सुट्टी घेतली होती. चला गाईस निघूया. गाईस आल्या आल्या ऑर्डर पण पडलाय. सो पहिला ऑर्डर आहे, पहिला ऑर्डर कंप्लीट करून येतो. जस्ट गाईस कस्टमरला दिलाय ऑर्डर. चला आता दुसऱ्या ऑर्डरला जाऊ गाईस आपण. आणि आज ही स्कूटी दिली आहे सरनी. सो चला सेकंड ऑर्डरकडं. शुभम भाऊ खूप दिवसानंतर यार, तू खूप दिवसानंतर यार, कुठं होतास तू एवढा दिवस?
मी इथंच होतो, तू नव्हता.
अच्छा मी काय काय शुभम भाऊ भेटलाय, खूप चांगलं वाटलं त्याला भेटून. कसे गेले दिवस?
दिवस लय अवघड गेले आमचे.
अवघड गेले का रे?
घरी गेलतो बाबा.
हा का, अच्छा. जेवला?
जेवायचं आता.
चाललास का? झालं तुझं? लॉगआउट करतो.
मग सगळं संपलं आता.
हा, सावकाश जा. ये उद्या पण भेटू आपण उद्या.
उद्या येणार का?
हा, उद्या येतो की.
चालेल.
ठीक आहे, बाय. प्रणव भाऊ कसा आहे?
एकदम मजेत.
मजेत आहे.
एकदम मजेत.
सेकंड ऑर्डर पडली आहे मला. आणि काय महादेव भाऊ
माझं
आहे ना? महादेव भाऊ.
तेजस.
अच्छा, तेजस भाऊ. महादेव भाऊ म्हटलं, ऐकलं नाही तू? हा, महादेव भाऊ मी नाही. ए भाई.
ओ भाई.
हम्म
क्या बोलती पब्लिक?
ए, कुठे गेला? हे काय भाऊ, तुला आवाज देतो महादेव महादेव म्हणून. काय नाही, कसं आहे? मस्त. चल, मी ऑर्डर कंप्लीट करून येतो. दुसरी ऑर्डर पण दिली आहे काही, जवळच होती ऑर्डर, जवळचीच ऑर्डर होती. हा, लवकर लवकर ऑर्डर भेटले तर काम करायला थोडी जास्त मजा येते गाईस. थांबत थांबत भेटले तर मग काय घरी जावंसं वाटते. चला, भेटायला लवकर लवकर ऑर्डर करतो.
यार प्लीज, आपको ही पता है, आज तक मैंने नहीं बोला. बागेश्वर से यहाँ तक, बाकी डाउन है यहाँ पे. अरे यार सर यार प्लीज यार, मेरी बात सुनो यार, मेरी जान, ऐसा मत करो.
<laughs> गाईज बघा, आज रोनक भाऊ पिझ्झा बनवत आहे.
मैं कॉलेज ऑर्डर आली.
उसमें भी होगा ना वेज नॉन वेज? कोई वेज है क्या? तेरे को कब से आता है ये?
भाई, तीन साल का एक्सपीरियंस का.
हाँ क्या?
गाली गलौज चलो, घर के लोग देखते हैं, सुधरे हुए तो ना.
ए प्रणव भाऊ. सो हे गाईज, तिसरी ऑर्डर आहे. तिसरी ऑर्डर येतो कंप्लीट करून आता. आणि आता वाजले आहे गाईज बारा. करून येतो कंप्लीट. पिझ्झा बनव, मी येतो. Bye, good night.
Good night.
So हे गाईज, मी घरी आलो आहे आणि आता वाजले आहे गाईज दोन, रात्रीचे दोन वाजले आहे गाईज. घरी आलो आहे आणि केळ खात आहे मी. जेवण करून गेलो होतो गाईज मी. सो फक्त गाईज चार ऑर्डर झाले. जाऊ द्या, असं तर नाही की मी एकच ऑर्डरवर आहे. चार ऑर्डर झाले तेवढेच खूप आहे. जेवढे दिवस तर मी गेलोच नाही कामाला, आई पप्पा आले होते, सो त्यामुळे परत काम चालू झालं आहे. सो गाईज आता झोपतो, उद्या जायचं ऑफिसला. तेच प्रोसेस मुवमेंट झाली आहे, आता दुसऱ्या प्रोसेसमध्ये टाकणार. उद्या इंटरव्ह्यू आहे माझा. सो आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. आता मी झोपतो गाईज, खूप थकलो आहे मी. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज मित्रांनो माझी जुन्या कंपनीमधले, म्हणजे जिथं सचिन अजून मी काम करायला होतो, तिथले मुक्ताताई, सुप्रिया, गणेश भेटले, खूप चांगलं वाटलं गाईस. सो माझी सॅलरी आली आली आहे गाईस त्या कंपनीमध्ये. आम्ही सॅलरी हे घ्यायसाठी गेलो होतो, चेक घ्यायसाठी गेलो होतो. सो तिथली बी सॅलरी आली आहे. सो गाईस आजचा ब्लॉग इथे सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेमाचा आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.